कुळगाव बदलापूर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात आहे. त्यातच आज तिसऱ्या आघाडी पक्षाचे अध्यक्ष अभिजित सकट यांच्यासह तिसऱ्या आघाडी पक्षातून कुळगाव बदलापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल या चिन्हावर नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणारे उमेदवार वैभव सदाफुले, मंगेश इंगळे, रुपेश साळवी, प्रफुल्ल कांबळे, कविता सकट या पाच उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुचिता घोरपडे यांना पाठिंबा जाहीर केला. भारतीय जनता पक्षाचे गटनेते यांनी याबाबत ही माहिती प्रसारमाध्यमांना दिली.
आजच्या या बैठकीमध्ये जे नगरपालिका कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस याची रणधुमाळी सुरू असताना थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता या शहरामध्ये एक चांगला उमेदवार निवडून यावा, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार निवडून यावा, सुशिक्षित उमेदवार निवडून यावा, अनुभवी उमेदवार निवडून यावा आणि ज्याला व्यवस्थित बोलता येतं, लिहिता येतं असा उमेदवार असावा अशी बदलापूरच्या जनतेची फार मोठी अपेक्षा आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आरपीआय आठवले गट ही आमची युती आहे. आणि आज मला खूप आनंद होतोय की पक्षीय राजकारण बाजूला ठेवून एक शहर भ्रष्टाचार मुक्त करण्याकरता, शहर विकास करण्याकरता ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नऊ उमेदवार नगरसेवक पदाचे यांनी रुचिता राजेंद्र घोरपडे यांना बदलापूरच्या विकासाकरता जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. खरं तर आजची ही या ठिकाणची जी बैठक आणि तुम्ही दिलेला पाठिंबा हा महाराष्ट्रातला एक नवीन पॅटर्न असेल. कुठेतरी जनतेच्या मनामध्ये सुप्त इच्छा होती की चांगला उमेदवार निवडून देण्याकरता आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यातल्या त्यात राष्ट्रीय राजकारण महाराष्ट्रातील राजकारण या सगळ्या बाजूला ठेवून बदलापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार केला तर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी पाठिंबा या ठिकाणी रुचिताला दिलेला आहे. ही एक घटना छोटीशी नाहीये, हिची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि असंख्य प्रश्न लोक आपल्याला विचारतील, परंतु तुम्ही जो अजेंडा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत तो म्हणजे की आम्हाला स्वच्छ आणि सुंदर बदलापूर हवं, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार हवा, भ्रष्टाचार मुक्त असणारे बदलापूर करायचं आहे आणि विकसनशील बदलापूर करायचं आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वैभव सदाफुले हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे. कविता सकट या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत. मंगेश इंगळे हे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. रुपेश साळवी, प्रफुल्ल कांबळे हे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. तसेच ही तिसरी आघाडीचे अध्यक्ष अभि अभिजित सकट यांनी ही आघाडी स्थापन केली होती आणि आज त्यांनी नम्रपणे नागरिकांना आवाहन केलं की आम्ही रुचिता घोरपडे यांना का पाठिंबा देतोय आणि स्पष्ट भूमिका भूमिका पण त्यांनी घेतली की आम्ही जे वरचं मत आहे त्या ठिकाणी रुचिता राजेंद्र घोरपडे यांना पाठिंबा देतोय, परंतु आमचे जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मात्र आम्ही आमच्या पद्धतीनेच मैत्रीपूर्ण लढत लढणार आहोत. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये ही बातमी अतिशय कानाकोपऱ्यात जाणारी बातमी आहे. आपण जोखमीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मला त्याची निश्चित अनुभव पण आहे आणि काय याच्यापुढे घडणार आहे हे सुद्धा मला कळतंय, परंतु आजच्या पाठिंब्याने रुचिता घोरपडे यांचा निश्चित विजय झालेला आहे हे मी तुम्हाला आज सांगू इच्छितो. या शहराचा विकास करण्याकरता आपण नम्रपणे आणि विनम्रपणे जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच या तिसरी आघाडीचे अध्यक्ष अभिजित सकट यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जसे आपण आम्हाला मदत करतात तसेच आमच्याकडून सुद्धा तेवढ्याच किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मदत विकास कामासाठी आपल्याला होईल अशी मी अपेक्षा करतो.
इंगळेंनी सांगितलं की आम्ही का पाठिंबा देतोय, तर आम्ही नेहमी म्हणत असतो की रुचिता आणि मी आम्ही जे माझ्या विभागामध्ये काम केलेलं आहे ते जमिनीवरती दिसणारं काम आहे. म्हणजे आमचं ब्रीद वाक्य आहे की मेरा मेरा काम ही मेरी पहचान. मग या सगळ्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जो विकास आम्ही आमच्या विभागामध्ये केलेला आहे तसाच प्रकारचा पॅटर्न या बदलापूर शहरामध्ये राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक विभागामध्ये एक गार्डन असली पाहिजे, एखादा जिमखाना असला पाहिजे, एखादी लायब्ररी असली पाहिजे, एखादं बोटॅनिकल गार्डन सारखं छोटं गार्डन असायला पाहिजे, जिमखाना असायला पाहिजे, जिम असायला पाहिजे, आर्ट गॅलरी सारखा प्रोजेक्ट असतो तो असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघूनच तुमच्या प्रत्येकाच्या भाषणामध्ये तो उल्लेख आलेला असल्यामुळे निश्चितच जनता त्याच्यावरती विश्वास ठेवेल आणि आपण दिलेला पाठिंबा हा आम्ही सार्थ करू, एवढंच आजच्या दिवशी बोलतो. आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे तिसऱ्या आघाडीचे सर्व आमचे नऊ उमेदवार यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की त्यांनी कुठल्याही प्रकारची माझ्याशी चर्चा केली नाही. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नव्हते. त्यांनी तिसरी आघाडी स्थापन केली होती. त्यांना तिसरी आघाडी महाविकास आघाडीमध्ये विलीन करायची होती आणि त्यांना मशाल हे चिन्ह दिले होते. त्यानंतर शिवसेनेने कोणतेही सहकार्य करणार नाही, ते केवळ पैशासाठी आले होते असा आरोपही किशोर पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केलं.
त्यांनी कुठल्याही प्रकारची माझ्याशी चर्चा नाही केली आणि मुळात सांगायचं तर ते उद्धव ठाकरे या पक्षाचे नव्हते. त्याचं कारण असं की तिसरी आघाडी त्यांनी स्थापन केली होती आणि ते तिसरी आघाडी आमच्या महाविकास आघाडीत त्यांना विलीन करायची होती. महाविकास आघाडीचा त्यांना सपोर्ट घ्यायचा होता, जेणेकरून त्यांना मताची विभागणी होऊ देऊ नये म्हणून आम्हीसुद्धा विचार केला आणि त्यांना एकत्र घेतलं. त्यानंतर त्यांना अपक्ष सिम्बॉल मिळतील म्हणून त्यांनी जसं आम्ही आर पी आय गटाला जे खरात गट आहे त्यांना देखील आम्ही मशालीचं चिन्ह दिलं, तेच त्या पाच उमेदवारांना आम्ही मशालीचं चिन्ह दिलं. त्यामुळे ते उद्धव ठाकरे या पक्षाचे नव्हते आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे हा महाविकास आघाडीच्या कुठल्याही आम्हा लोकांना विश्वासात घेऊन केलेला नाही. त्यामुळे मी सर्व महाविकास आघाडीच्या आणि मतदारांना आणि माझ्या शिवसैनिकांना विशेषतः सांगेन, यांना आपण मतदान करायचं नाही. आता कारवाई तर ते आमच्या पक्षाचेच नव्हते, त्यांच्यावर कारवाईचा विषय येत नाही आमचा, पण यांना मतदानच करायचं नाही. यांना आमच्या पॅनलमध्ये आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही. मतदानाला अजून दोन दिवस बाकी आहेत. त्यांचे कुठल्याही प्रकारचं म्हणजे बूथसुद्धा आमच्यात नसणार आहे. त्यांना आमचे कुठलेही शिवसैनिक, त्यांना शिवसेनाच कळली नाही, ते उद्धव ठाकरे पक्षाचे कसे असतील? ज्यांना केवळ पैशासाठी या पक्षात आले होते, त्यांना वाटलं कुठनं तरी निधी मिळेल, महाविकास आघाडीला निधी येईल पक्षांकडनं, पण असं काही झालं नाही. आमच्या पक्षाकडे निधी वगैरे असं काही नसतं. जे शिवसैनिक ही व्याख्याच त्यांना कळलेली नाही, ते कोणी काँग्रेसमधनं कोणी राष्ट्रवादीतनं गेले होते, त्यांचा धंदा आहे पक्ष बदलणं आणि हे युती आघाडी करणं आणि पुन्हा पळून जाणं. तीन महिने सहा महिने टिकत नाही ही लोकं कुठे. शंभर टक्के कुठलाही शिवसैनिक त्यांचा प्रचार करणार नाही, ते आमच्या बूथमध्ये नसतील, जरी पक्षात नसले तरी तुम्ही समजा त्यांची आम्ही हकालपट्टी, त्यांच्यावर आम्ही निर्बंधनच टाकलेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.